मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील मध्यभागी असलेल्या शास्त्रीनगर परिसरातील हुतात्मा स्मारक येथे माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी उंच माझा झोका हा महिला व मुलींच्या पसंतीचा ठरलेला उपक्रम राबविण्यात येतो. या उपक्रमाचे हे 14वे वर्ष असल्याची माहिती सोमवार 28 जुलै रोजी या उपक्रमाची अंतिम टप्प्यात तयारी सुरू असताना साईराज मुकेशराव बोराडे यांनी दिली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरोसे, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, माजी नगरसेवक विठ्ठल काळबांडेसह इतर उपस्थित होते. याबाबतची माहिती याप्रमाणे. दरवर्षीप्रमाणे माजी नगराध्यक्ष विनोदराव हरिभाऊ काका बोराडे मित्रमंडळाच्या वतीने भव्य नागपंचमी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. मागील 13 वर्षापासून हा उपक्रम अविरतपणे सुरू आहे. या नागपंचमी महोत्सवानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये संगीत खुर्ची, दोरीवरच्या उड्या, प्रश्नमंजुषा, फुगडी तसेच इतरही स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवाय 10 वर्षातील मुलासाठी देखील विविध मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवाय स्पर्धेत विजयी झालेल्या महिलांना बक्षिसे देखील देण्यात येणार आहेत. नागपंचमी विशेष महाराष्ट्रातील गाजत असलेल्या आवाज नरेंद्र राठोड प्रस्तुत गीतसंगीताचा कार्यक्रम दुपारी 4 ते 6 दरम्यान होणार आहे. मंगळवार 29 जुलै रोजी दुपारी 1 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत उंच माझा झोका यासह अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्व कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी शहरातील जास्तीत जास्त महिला व मुलींनी उपस्थित राहावे, असे आवाहन माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. नागपंचमीनिमित्त विविध जातीच्या नागाचे दर्शन देखील विशेष आकर्षण ठरणार आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.